<laughs> अरे जोक ऐक ना, अण्णा भाऊ साठे यांना भारतरत्न द्या आणि त्यांच्या जयंतीला म्हणून सार्वजनिक सुट्टी जाहीर करा. किती मोठा जोक आहे ना. <laughs>
अगदी बरोबर बोललास. दीड दिवस शाळा शिकून त्या सामान्य माणसाने काहीतरी असामान्य काम केले, तेव्हाच ही जयंती साजरी व्हायली. ऐकायचे का?
हो हो.
चला तर मग, आपले विचार, कार्य, प्रतिमा यातून लोककलेला प्रतिष्ठा प्राप्त करून देणारे आणि वंचितांच्या व्यथा प्रभावीपणे मांडणारे, त्यांची हलाखीची परिस्थिती असताना पायी प्रवास करून मुंबईला आले आणि त्यांचा संयुक्त महाराष्ट्र चळवळीत खूप मोठा भाग आहे. रशियाला जाऊन त्यांनी आपले छत्रपती शिवाजी महाराज यांचा पोवाडा गायला आणि त्यांची एक छक्कड खूप प्रसिद्ध अजरामर आहे.
माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती एकली.
लोकनाट्य, नाटके, कथासंग्रह, कादंबऱ्या, शाहिरी पुस्तक, पोवाडे, प्रवास वर्णन, चित्रपट कथा एवढा सारा त्यांचा लिखाणाचा भांडार. एवढंच काय, त्याच लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल काय म्हणून गेले? जग बदल घालून निघाव मज सांगून गेले भीमराव. जय शिवराय, जय लहुजी, जय भीम.